नमस्कार मित्रांनो, खड्डेमुक्त मुंबई हा नारा कित्येक वर्ष मी ऐकतोय, पण आजही तीच परिस्थिती आहे. समोरील दृश्यामध्ये आपल्याला दिसतंय, गाड्या खड्डे वाचवत चालत आहेत आणि त्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रस्त्याला फुटपाथच नाही. नागरिकही त्या रस्त्यातून चाललेत आणि गाड्याही त्या खड्डेमय रस्त्यातून चाललेत. कधी ही परिस्थिती सुधारणार? कशी कसरत करावी लागते. त्यात पावसाळ्यामध्ये पाणी साचतं. बघा, चालायला रस्ताच नाही आहे, फुटपाथच नाही आहे. नागरिकांनी कुठून चालायचं? किती धोकादायक लाईफ आहे हे मुंबईचं. बघा, जिथे गाड्या चालतात तिथूनही लोक चालत आहेत. हे आहे भांडूप स्टेशन. या भांडूप स्टेशनला गटारच नाही आहे. पाऊस पडला की पावसाचं सर्व पाणी रस्त्यावर जमा होतं. त्यातूनच गाड्या चालतात, त्यातूनच माणसं चालतात. ही परिस्थिती आमच्या भांडूप स्टेशनची. हे बघा, हे ढापे किती दुर्गंधी. स्टेशन प्लाझा गेट समोरील दृश्य आहे.